चोपडा पंचायत समितीचे गणनिहाय आरक्षण सोडत जाहीर. बारा गणांपैकी सहा गणात महिला राखीव. गण महिला राखीव झाल्याने इच्छुक उमेदवारांना नवीन गण शोधण्याची वेळ. चोपडा पंचायत समितीतील बारा गणातील गणनिहाय आरक्षण सोडत तहसील कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये उपविभागीय अधिकारी यांच्यासह पीठासन अधिकारी म्हणून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काढण्यात आले. पंचायत समितीच्या गणनिहाय आरक्षण सोडत काढण्यावेळी गणातील इच्छुक उमेदवार व राजकीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. चोपडा पंचायत समितीच्या बारा गणातील आरक्षण सोडत काढण्यात आले. सहा गणात महिला राखीव आरक्षण सोडत निघाले. पंचायत समितीचे आरक्षण सोडत याप्रमाणे एस सी महिलांसाठी मंगरूळ गण राखीव, एस टी प्रवर्गातील विरवाडे, गोरगावले खुर्द, धानोरा प्र एस टी महिलांसाठी राखीव, नागलवाडी गणपूर एस टी सर्वसाधारण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी तीन गण आहे. अडावद, चहार्डी, वार्डी यापैकी अडावद व चहार्डी महिलांसाठी राखीव राखीव आरक्षण निघाले आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी अकुलखेडा, लासूर, घोडगाव यासाठी राखीव करण्यात आलेले आहे. सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी राखीव नाही. ज्या नागरिकांना आरक्षण सोडत संदर्भात हरकती घ्यावयाच्या असतील त्यांना सतरा ऑक्टोबरपर्यंतही घेता येतील, असे पीठासन अधिकारी भाऊसाहेब थोरात यांनी सांगितले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
या संदर्भात राजपत्रामध्ये त्याची प्रसिद्धी केली जाईल उद्या चौदा तारखेला आणि त्यानंतर आपल्याला त्या संदर्भात काही हरकती असतील तर आपण हरकती घेण्याचा कालावधी दिनांक सतरापर्यंत आहे आणि त्यानंतर मग माननीय जिल्हाधिकारी यांचा अभिप्राय आणि त्यानंतर माननीय विभागाच्या संदर्भात निर्णय घेतील. या संदर्भात लेखी जरी हरकती आल्या तरी अडचण नाही आणि प्रांत साहेबांच्या सूचनेनुसार आपण जर कोणी जरी काही विचारलं तर आम्ही तुम्हाला इथेच आपण समाधान करून देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपण देखील कुठली अडचण घेऊन तिथून परत जाणार नाही. आपलं फार सोपं सोपं आरक्षण होतं, जर त्याचा काही जास्त मोठा विषय नव्हता, फक्त चिठ्ठी काढणे आणि ती या ठिकाणी. समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार आज पंचायत समिती चोपडा करिता निर्वाचक गण आरक्षण सोडत करिता विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी पर्यवेक्षक अधिकारी म्हणून माननीय नितीन कुमार मुंडावरेजी, उपविभागाधिकारी अमळनेर हे उपस्थित आहेत. त्यासोबतच या विशेष सभेसाठी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या सभेमध्ये मुख्य प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले. तसेच त्या प्रवर्गातील स्त्रियांसाठी देखील आरक्षण जे काही नियमानुसार ठरवून दिले आहेत त्याप्रमाणे निश्चित करण्यात आले.
त्या अनुषंगाने अनुसूचित जातीसाठी चार मंगरूळ हा निर्वाचक गण निश्चित करण्यात आला. अनुसूचित जमातीसाठी चोपडा पंचायत समितीला पाच जागा देय असून विरवाडे, नागलवाडी, धानोरा, बोरगावले व गणपूर हे निर्वाचक गण निश्चित करण्यात आले. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी तीन जागा देय असून अडावद, वर्डी आणि चारडी हे निर्वाचक गण निश्चित करण्यात आले व उर्वरित तीन अकोलखेडा, लासूर आणि घोडगाव हे निर्वाचक गण हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आले. उर्वरित ज्या जागा होत्या त्यापैकी महिलांसाठी जे आरक्षण केले त्यानुसार अनुसूचित जातीसाठी स्त्रियांसाठी मंगरूळ, अनुसूचित जमातीच्या स्त्रियांसाठी विरवाडे, बोरगावले खुर्द, धानोरा प्र व नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी त्यासाठी अडावद व चहार्डी या दोन जागा अनुसूचित नाममात्र स्त्रियांसाठी निश्चित करण्यात आल्या. मात्र सर्वसाधारण स्त्रियांसाठी एकही जागा देय होत नाही.
रावसाहेब, ज्या नागरिकांना हरकती घ्यायच्या आहे त्यांनी किती तारखेपर्यंत हरकती घ्यायच्या?
आजच्या विशेष सभेचं इतिवृत्तांत आणि राजपत्र प्रसिद्धी उद्या दिनांक चौदा रोजी माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडून करण्यात येईल आणि त्यानंतर सतरापर्यंत सर्व संबंधितांना त्या संदर्भात हरकती घेता येईल. या प्रवर्गासाठी आपल्या एकूण बारा जागांपैकी तीन सदस्यसंख्या देय आहे. अनुसूचित जातीचा आरक्षण त्याला तो मंगरूळ वगळून आणि अनुसूचित जमातीसाठी जे पाच निश्चित केलेले गण आहेत विरवाडे, नागलवाडी, धानोरा, घोडगावले आणि गणपूर हे सहा वगळून इतर जे सहा शिल्लक निर्वाचक गण आहेत त्यामधील आपण तीन निर्वाचक गण नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आपलं आरक्षण निश्चित करूया. आता जे उर्वरित निर्वाचक गण आहेत त्यांची नावं असतो पाच अडावद, सहा वर्डी, सात अकोलखेडा, आठ लासूर, दहा घोडगाव आणि अकरा चहार्डी. ही पाच अडावदची चिठ्ठी हिला आपण घडी असं घडी करून गोल घडी करून सहा वर्डी, सात अकोलखेडे, लासूर,
नाव लावण्या संदीप वाघ.
वर्डी उघड, एक काढे.
चॉकलेट जसे काढतात तसं. वर्डी.
सहा वर्डी हा निर्वाचक गण,
सहा. चहार्डी.
अकरा चहार्डी हा निर्वाचक गण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात येतो.
अडावद.
आडावद पाच क्रमांक हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी निर्वाचक गण निश्चित करण्यात येतो. खेडा आठ लासूर आणि दहा घोडगाव. मुख्य प्रवर्गाचं आरक्षण निश्चित झाल्यानंतर आपण समांतर आरक्षण जे आहे स्त्रियांसाठी ते आपण निश्चित करूया. अनुसूचित जातीसाठी आपण एक निर्वाचक गण निश्चित केला, चार मंगरूळ, आणि त्या चार मंगरूळसाठी मागील निवडणुकीत अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षण दिलेलं असल्यामुळे या निवडणुकीसाठी हा निर्वाचक गण थेटपणे सरळ अनुसूचित जाती स्त्रीसाठी आरक्षित करण्यात येत आहे. पन्नास टक्के अर्थात दोन पॉईंट पन्नास म्हणजे तीन जागा या अनुसूचित जमाती स्त्रीसाठी देय असल्याने आपल्याला पाच पैकी तीन चिठ्ठ्या काढून आपल्याला स्त्री आरक्षण निश्चित करावं लागेल. दुसरी चिठ्ठी असेल एक नागलवाडी,
नागलवाडी.
बिरवाडे.
दोन बिरवाडे,
बोरगावले बुद्रुक.
बारा बोरगावले बुद्रुक, तीन धानोरा प्र निश्चित होतात, एक नागलवाडी आणि दोन
धानोरा प्र एक नागलवाडी आणि दुसरं गणपोर गणपोर अनुसूचित जमाती कंसात सर्वसाधारण. सहा झाले.
नागरिकां नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी जी पहिली चिठ्ठी आहे ती आहे पाच अडावद, दुसरी चिठ्ठी आहे सहा वर्डी,
सस्पेन्स फोडून टाकले.
पार्टी दिशाल तुम्ही तुम्ही जनरल लिंग पुरुष लिंग तुम्हाला बोला पार्टी दिशाल का? नाही, जनी मी तुम्हाला पार्टी दिसू जगा बरं.
अकरा चहार्डी.
नाही.
नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण तीन चिठ्ठ्यांपैकी पहिली चिठ्ठी आपण काढून नामप्र स्त्रीसाठी आरक्षित करत आहोत.
अडावद.
पाच अडावद हा निर्वाचक गण नामप्र नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी स्त्रियांकरता अकरा चहार्डी, दहा वर्डी.
अकरा चहार्डी.
नाही हो, जनरल नाव आता आहे.
नामप्र तुमच्या भाषेत स्त्रियांसाठी नाही.